आज आपण आपल्या चॅनलवर गुढीपाडव्याच्या स्वागतासाठी एक आंब्यापासून गोड रेसिपी घेऊन येत आहोत. ही गुढीपाडवाच्या दिवशी जर वेळ नसेल सकाळी करायला तर आधी पण तयार करून ठेवू शकतो. त्यासाठी जबरदस्त टेस्ट असणारे हे एक आपण लाडू तयार करतोय, ते पण आंब्यापासून, हापूस आंब्यापासून आपण हे लाडू तयार करतोय. ते लाडू कसे बनवायचे ते आपण पाहूया. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडू तुम्हाला दिसत आहेत किती सुंदर तयार झालेले आहेत. तर आपण त्याची रेसिपी तयार करूया. त्यासाठी आपल्याला 2 आंबे लागत आहेत आणि समप्रमाणामध्ये आपण तिन्ही साहित्य घेतोय. त्यामध्ये साखर, रवा आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. आंबा तुम्ही एखादा जास्तीचा पण घेऊ शकता. त्यासाठी आपण आंबा स्वच्छ धुवून त्याचा पल्प तयार करून घेतलाय आणि तो पण आता वाटीमध्ये काढून घेतोय. आपला आंब्याचा पल्प पण एक वाटी निघाला आहे, त्यामुळे आपले समप्रमाणामध्ये हे चारही साहित्य झालं आहे. आता आपण गॅस चालू करतोय आणि गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घातलं आणि रवा मंद गॅसवर किंचित लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. रवा भाजण्याची एक खूण अजून एक असते की रवा भाजताना त्याचा सुगंध पसरतो आणि दुसरं त्याला किंचित लालसर कलर येतो. आपल्याला एकदम डार्क लाल करायचा नाही आहे, कारण आपल्याला रव्याचे लाडू तयार करायचे. आता आपण साखरेचा पाक तयार करून घेतोय. आपल्याला हा साखरेचा पाक पक्का तयार करायचा आहे, म्हणजे 2 तारी तयार करायचा आहे. आपल्याला आपण भाजलेल्या रव्यामध्ये परत आपल्याला आंब्याचा पल्प पण टाकायचा आहे, त्यामुळे साखरेचा पाक आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आपण आता रवा मंद गॅसवर भाजतोय आणि एकीकडे पाक पण करायला ठेवला आहे. दोन्हीकडं व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. जर एका वेळेला दोन्ही गोष्टी करता येत नसतील तर रवा आधी भाजून घ्यायचा आणि नंतर साखरेचा पाक करायचा. अशा पद्धतीनं आपला साखरेचा पाक झालाय का तो आपण चेक करूया. वाटीमध्ये 2 ते 3 थेंब टाकून थंड झाल्यानंतर चेक करायचं आहे पाक आपला व्यवस्थित झालाय का. एकदम गरममध्ये बोट नाही घालायचे, नाही तर चटका बसू शकतो. आपला पाक तयार आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आता आणि आपण त्या पाकामध्ये रवा घालायचा आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना आणि अशा वेळेला दिवसभर काही ना काहीतरी खायला पाहिजे असतं, तर सुट्टीमध्ये मुलांना खाण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे लाडू तयार करून ठेवू शकतो आपण. वेगवेगळे फ्लेवरचे आणि वेगवेगळ्या रंगाचे लाडू मुलांना खायला आवडतात. एकसारखा तोच तोच प्रकार खायचा कंटाळा येतो. हा प्रकार एकदा नक्की करून बघा, खायला खूप छान लागतो. आंब्याचा पूर्ण अर्क उतरतो लाडूमध्ये आणि अतिशय नॅचरल कलरमध्ये आणि खायला पण छान लागतो, त्यामुळे आणि टिकायला पण भरपूर दिवस टिकतो. त्यामुळे अशा पद्धतीचा लाडू करून ठेवू शकता.
आता आपण याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकतोय आणि आंब्याचा पल्प पण घालतोय. आंब्याचा पल्प घातल्यानंतर जर आपलं मिश्रण थोडंसं पातळ झालं तर आपण परत गॅसवर त्याला घट्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्या आंब्याचा पल्प घातल्यामुळे आपलं मिश्रण थोडंसं पातळ झालं आहे, त्यामुळे आपण थोडंसं त्याला गॅसवर परत एकदा त्याच्यामधला मॉइश्चर कमी करून घ्यायचं आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत, त्यामुळे आपण आता बदाम कुटून घेणार आहोत. आपल्याला जाडसर कुटलेलेच बदाम पाहिजेत, आपल्याला खाताना ते लागले पाहिजेत त्या हिशोबानं. आता एवढं मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण पाहिजे. हे थंड झाल्यानंतर हा रवा मोकळा होईल आणि मग आपण याचे लाडू तयार करून घेऊया. हे मिश्रण थंड होण्यासाठी त्याच कढईत नाही ठेवायचे, वेगळ्या ताटात काढायचे. कढईमध्ये जर ठेवलं तर आणि त्याच्यामध्ये तो कढई गरम असते, त्यामुळे ती प्रक्रिया थंड व्हायला वेळ लागेल आणि आपलं मिश्रण आहे आपण ते जास्तीचं ड्राय होईल, त्यामुळे वेगळ्या ताटात काढून घ्यायचं. आणि डेसिकेटेड कोकोनट आपण वरून लावणार आहोत लाडूला, दिसायला खूप छान दिसतात म्हणून, आणि त्याचा लाडूचा चिकटपणा पण कमी होतो. आता आपण लाडू वळून घ्यायचे. तूप, रवा, आंबा आणि डेसिकेटेड कोकोनट या सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर लाडूची चव अप्रतिम येणारच. अतिशय जबरदस्त टेस्ट असणारे हे लाडू तयार होतात. आणि यांचा जो कलर आहे तो नैसर्गिक आहे, त्यासाठी कुठलाही आपल्याला आर्टिफिशियल कलर घालायची गरज नाही. तुम्हाला जर लाडू वळायचा वेळ वाचवायचा असेल, वेळ कमी असेल तर तुम्ही ह्याच मिश्रणाला ताटामध्ये थापून याच्या वड्या पण तयार करू शकता. एकाच रेसिपीपासून आपण वेगवेगळे पदार्थ पण तयार करू शकतो. जर तुम्हाला याच रेसिपीमधून पोळ्या करायच्या असतील तर तुम्ही हेच मिश्रण ची पोळी पण तयार करू शकता. याच्या पोळ्या पण खूप छान लागतात. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलांना पण आवडतात अशा गोष्टी करायला. तर अशा पद्धतीचे रेसिपी करताना मुलांना पण लाडू वळायला घेऊ शकता. मुलं पण खूप छान पद्धतीनं अशी लाडू तयार करू शकतात. आता हा आपला लाडू तयार आहे. बरेच जण चैत्र महिन्याच्या गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच आंबे खायला चालू करतात, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी अशा पद्धतीचे आंबे जवळपास येतातच. तर असे जर आंबा आपल्या घरामध्ये आणला असेल तर त्या पदार्थापासून आंब्याचा आपण रस तयार करतो. आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्याकडे केल्या जातात. अशा पद्धतीचा आपण लाडू करून बघा. याच्यापासून आपण शिरा, पोळ्या, बर्फी, लाडू असे वेगवेगळे प्रकार करू शकतो. जबरदस्त लागतात. आंब्याची टेस्ट, आंबा खायला आवडत नाही असं कोणी फार थोडे लोक आहेत की ज्यांना आंबा खायला आवडत नाही. ज्यांना आंबा खायला आवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप छान आहे. ते पण ही रेसिपी आवडीनं खाऊ शकतात. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी मुलांसाठीचा खाऊ, तसेच बाहेर कुठे फिरायला जायचं असेल तर त्यांच्यासाठी किंवा घरात कुठलं फंक्शन असेल त्याच्यासाठी अशा पद्धतीची ही स्वीट डिश रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खायला जबरदस्त लागते आणि सर्वांना खायला आवडेल अशा पद्धतीची आहे. ज्यांच्याकडे आंबा अवेलेबल नसेल, पल्प असेल तर या रेसिपीला पल्पचा पण वापर केला तरी पण चालतो. पल्पनीसुद्धा ही रेसिपी तयार करू शकतो. अशा पद्धतीचे हे आपले लाडू रेडी आहेत. कसे वाटताय तुम्हाला हे लाडू? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी चैत्र गुढीपाडव्यासाठी गुढीसाठी लागणाऱ्या साखरेच्या माळा ते पण फुलांपासून कशा तयार करायच्या, फुलांच्या रसापासून आपण खूप छान रंगीबेरंगी माळा तयार केलेल्या आहेत, ते आपण नक्की बघा. तो पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तर आपल्या चॅनलवरच्या अशा वेगवेगळ्या ज्या युनिक रेसिपी आहेत ज्या खायला जबरदस्त लागतात आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय उत्तम असतात, अशाच रेसिपी आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तुम्हाला जर त्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलवर कमेंट्स नक्की करत जा आणि माझ्या रेसिपीज करून बघत जा आणि कशा झाल्या ते पण मला कळवत जा. Thank you.